तर नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? तर मी प्रकाश पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. आणि आज 2 ऑक्टोबर आहे, गांधी जयंती आहे. तर आज सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे एवढा रश नाही आहे, जसा गाड्या सरकत नाही फटाफट. तर मी सकाळी आलो होतो 5:30ला. सकाळी लवकर शूट नाही केला कारण काळोख असतो, बरोबर कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, त्याच्यामुळे आता बघूया कुठे कुठे फिरतो, काय करतोय. घरची रेसिपी, घरची मजा मस्ती आणि इकडचं बाहेरचं पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ माझा लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहील मित्रांनो. माझी पर्सनल लाईफ आणि घरातली लाईफ याच्याबद्दल व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तो व्हिडिओ बघा, आनंद घ्या आणि मित्रांपर्यंत पोहोचवा आपला व्हिडिओ मित्रांनो. आता आपले 100K subscriber पूर्ण होणार आहेत मित्रांनो लवकरच. तर खूप एक्साइटमेंट जास्त आहे मला. तर बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो आता आपण. मित्रांनो 8:30 वाजलेत आणि मला पहिलंच भाडं लागले. कुठं माहिती आहे का? नाही, पहिलं म्हणजे दुसरं लाईनीतून दुसरं भाडं मारलं आणि जीवदानीला आलं वाटतं डायरेक्ट. तर जीवदानीचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो खालून, किती सुंदर असं प्रसन्न वातावरण आहे सकाळी 8:30 वाजता मित्रांनो. तर बघून घ्या मित्रांनो. आणि काही जीवदानीला आला असाल तर कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो हा आहे आजूबाजूचा परिसर आणि हे मंदिर आहे डोंगरात वसलेलं निसर्गरम्य असं मंदिर आहे मित्रांनो. आणि हे खाली मंदिर आणि सूर्य बघा आताच वरती येतोय. चला तर मित्रांनो, भाडा तर सोडून झालाय, आता जाऊया आपण डायरेक्ट कारगिलला. चहा पण प्यायचा आपल्याला मित्रांनो. तर पहिलं जाऊया चहा सेंटरला. तर हे माऊली चहा सेंटर आहे मित्रांनो. तर इथं खूप छान चहा मिळतो, कारगिललाच आहे आतल्या रोडने. तर चला आपण चहा पहिला घेऊया. सकाळी चहा नाही घरातून पिऊन आलो तर डायरेक्ट इकडेच पिऊया मित्रांनो. तर मित्रांनो चहा तर घेतला, आता आपण आता पिऊया पटकन. चहासोबत आपण चकली पण एक घेऊया खायला आणि चकलीने चहा. आता चहा तर पिऊन झाले, आता जाऊया आपण स्टँडला. डायरेक्ट जीवदानीवरून MT direct कारगिलला चालू मित्रांनो. आणि इथे चहा वगैरे घेतला आता आणि आता जाऊया पुढे स्टँडला मित्रांनो लाईनमध्ये.
तर मित्रांनो 10 वाजलेत, खूप वेळ झाला आता. आणि आता जाऊया आपण मच्छी मार्केटला. तुम्हाला कारगिलचं मच्छी मार्केट दाखवतो. मी स्टेशनला जाणार आहे आणि तिथून भाजी मार्केटला जाऊया, मसाले वगैरे घेऊया, ओला मसाला वगैरे, आणि तिथून घरी जाऊया, मच्छी देऊया बायकोला आणि नंतर रिटर्न येऊया गाडीवरती मित्रांनो. तर आता इथून गाडी भरून स्टेशनला आणि स्टेशनवरून डायरेक्ट मच्छी मार्केटला, डायरेक्ट मच्छी मार्केटमध्येच भेटू मित्रांनो. मित्रांनो फायनली मच्छी घेतली आहे. हे बघा बांगडे घेतल्यात, आता 2 वाटे घेतल्यात. मेवणीने पण माझा फोन केलेला, तर त्यांना एक वाटा घेतला, मला एक वाटा घेतला. आता असंच घरी जाऊया, पहिलं सासरवाडीला देऊया म्हणजे मेवणीच्या घरी, आणि नंतर तिथून खाली आपल्या घरी जाऊया. आणि ह्याच्या पुढची रेसिपी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल, ह्याच्यामध्येच थोडं थोडं कट करून दाखवेल मित्रांनो. बायको किती मस्त जेवण बनवते. आता दुपार पण झाले, उशीर होईल मग घरी जायला आहे, 1-2 वाजतील, त्याच्यामुळे लगेच जाऊन देऊन परत गाडीवर येऊया. तर मंडळी मस्त नाश्ता करून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही, मस्त नाश्ता, पुरी भाजी खाल्ली मस्त 30 रुपयाला 6 पुऱ्या इथं भेटते आपल्या होम गार्डनच्या इकडे मित्रांनो. तर आता परत लाईनीत टाकले गाडी, लाईन खूप मोठी आहे मित्रांनो. बघूया किती मिनिटात नंबर येतो, 1 तास तर जाईल. त्यानंतर डायरेक्ट घरी जाऊ जेवायला मित्रांनो. हा राऊंड मारून खूप वेळ जातोय आणि गरमी पण एवढी होते बघा, पूर्ण बघा पाणी पाणी झाले बघू शकता. हो, एवढी गरमी होते मित्रांनो, खूप गरमी होते एकदम. आणि हे आहे ना पडदा आहे ना खूप गरम झाला आहे, त्याच्यामुळे ना 11 11:30 झाले जातं. गाडी पण एवढे स्लो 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 सरकतायत ना गाड्या पुढे पुढे, बघू शकता बघा किती गरमी, एवढी गरमी होते, खूप हालत खराब आहे. कधी नंबर येतो असं झालंय आणि कधी घरी जातो आंघोळी करतो असं झालं मित्रांनो. तर तुम्ही पण रिक्षा बसत असाल तर पाणी वगैरे खूप प्या आता कसं, आणि गाडी एकदम सावकाश चालवा मित्रांनो. का माहिती आहे का, कालच एक ॲक्सिडेंट झालं पारोल साईडला, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पण टाकतो आणि फोटो पण टाकतो मित्रांनो. तर आहे ना, गाडी एकदम सावकाश चालवा, आयुष्य एकदाच आहे मित्रांनो. 10 मिनटं लेट जा. का माहिती आहे का, आपल्या घरी लहान मुलं आपली असतील किंवा आई वडील, घरी कोण ना कोण वाट बघत असतं आपल्या मित्रांनो. त्याच्यामुळे गाडी सावकाश चालवा, स्लो चालवा. तर मित्रांनो, हा भीषण अपघात झाला आहे पारोल साईडला काल. तर गाडी बघून घ्या, फुल गाडी चक्काचूर झाला गाडीचा फुल. बघा गाडी पूर काही राहिलंच नाही गाडीचं. आणि चालकचा वाटतं पाय गेला, पूर्ण फ्रॅक्चर, पायच गेला वाटतं पूर्ण. तर सावकाश चालवा मित्रांनो गाडी.
हा, त्याचा ब्रेक फेल झाला वाटतं त्याचा. नाही, त्याचा ब्रेक फेल झाला वाटतं. आईचा घो याचा. एकटा होता ड्रायव्हर, एकटाच होता गाडीत.
पार तिथे आहे, उडी मार पार, उडी मार. पार काय बघतो? हा? मित्रांनो, आता चपात्या भाजते बायको आणि बांगडे आणलेत आता जस्ट मार्केटमधून ते. आणि पार्थ आमचं सांगतोय, पार्थ काय करते मम्मी? हा मम्मी पार्थ, हा पार्थ तू घरनोस काय? तू घरनोस काय? घरनोस तू घरनोस काय? पार्थ आमचा घरना आहे, अर्धी घरातली कामं तोच करतो. बिनकामाची धावपळ आहे ती, बिनकामाची धावपळ.
ते नाही घ्यायचं, मोठा नाही घ्यायचं, खराब करून
ते मोठं नाही घ्यायचं फार. नाही नाही, तू चपाती भाजणार? तू घर काय नाही घेणार? तर मित्रांनो, बांगडे साफ करून घेतले आहेत. आता त्याला हा मसाला लावूया, जे घरातले मसाले आहेत ते.
सगळं घातलं.
पार काय काय टाकणार त्याच्यात?
झालं झालं झालं.
तू चपात्या भाजतोय? काय बोलतोस? चपात्या भाजतोस?
हा चपाती भाजतोस?
मच्छी बरोबर चपाती
भात भात मच्छी आणि चपाती भाजणार? काय बोलतोस?
छान आहे.
छान लागतं मग.
ताकद येते.
आभार. ताकद येते मग तुला? हे घे, बोल. ताकद येते? ABCD बोल. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
ते किती
माईक बोलतात त्याला, काय बोलतात?
माईक.
बोल रे, हॅलो बोल. हॅलो हॅलो, काय करताय?
हॅलो, काय करताय?
कसे आहेत? बरे आहेत ना तुम्ही? जोरात बोल, मी बोललेलो बोलतोस. पाणी टाक. पार्थ बांगडा खातोस? मच्छी खातोस पार्थ? तुला आवडते मच्छी? कशी आहे? कशी आहे मच्छी? इकडे बघून सांग, इकडे बघून सांग. मस्त आहे? खा मग खा.